मित्रांनो, आज आम्ही गोहे किडे काढायला आलोय. तर हे आमचा मित्र आहेत बघा, परशुराम नाव आहे यांचं, लोक तांबा म्हणून ओळखतात. तर आता हे बघा, या अशा पद्धतीने खाणार आहे आणि इथून आता किडे काढणार आहे. तर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये ते किडे कसले असतात. काढ, उकर उकर घे ना काढून.
कॅमेरा पुढं कर.
हां, हे बघा मित्रांनो, हा किडा आहे, याला गोहे म्हणतात. नंतर तुम्हाला आपण जरा जवळून दाखवू. थांब, हां सोड सोड.
नका देऊ त्याला. तर
मित्रांनो, हा आहे गोये नावाचा किडा. हा शेणकूट किंवा आपल्याला नदीच्या कडेला सापडतो. जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल हा कशा प्रकारचा किडा आहे.
ते आत्ता सगळं कुठे आहे रे? नाही नाही, हा असं जवळूनच घे. हे बघा मित्रांनो, हा एक गोया. हे लावायची पद्धत बघा. हा जवळ घ्या आता. हे बघा, हे अशा पद्धतीने लावायच्यात. आता आपण दोन लावल्यात, तुम्ही तीन पण लावू शकता. तर आता आपण डायरेक्ट गळ टाकून ठेवणार आहे, तुम्हाला मासा लागल्याच्या नंतरच दाखवू.
साधारण अर्ध्या तासाच्या नंतर आपल्याला पहिली बाईट मिळाली.
मोठे होते.
आता.
उठ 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 शूटिंग कर.
हे दिसतंय का?
हा त्याच्या आईला गेली.
गेली. ते फोडली का?
नाही मोठ्या गळाला.
बाटली फोडली का ते? कोणतं?
ए डबडा विकास.
हम्म, यार.
मित्रांनो, थोड्या वेळानंतर आपल्या गळाला परत एक मरळ लागली, पण आपलं दुर्लक्ष होतं, त्यामुळे आपल्याला बाहेर काढताना त्याची शूटिंग करता आली नाही.
हे बघा मित्रांनो, एक सापडली पण आपल्या लवकर लक्षात नव्हते आले. आणि आता एका मरळीवरच आपण बास करतोय धरायचं सध्या, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथंच एंड होणार आहे.
आपल्याला जी मरळ सापडली होती ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. साधारण सव्वा किलो वजनाची मरळ आहे. तर ह्या धुतलेल्या मरळीमध्ये आता आपण घातलेलं आहे घरचं वाटण. घरचं वाटण कसं तयार करायचं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बरेच आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. हे तयार केलेलं वाटण आपल्याला माशाच्या तुकड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा मिनिटे आपल्याला हे माशाचे तुकडे व्यवस्थित मॅरिनेट होऊन द्यायचे आहेत, म्हणजे मसाला आणि त्याची चव आतमध्येपर्यंत मुरते. सर्वात आधी घेतले आहे गोडे तेल. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे कांदा मसाला घालायचा आहे, जेणेकरून आपण जी रेसिपी बनवतो त्याच्यावरती व्यवस्थित तरी येते. एकदा आपली तरी तयार झाली की आपल्याला याच्यामध्ये आपण जे तुकडे मॅरिनेट होण्यासाठी ठेवले आहेत ते टाकायचे आहेत. एक एक तुकडा टाकायचा आहे मित्रांनो, एका वेळेस सर्व तुकडे टाकायचे नाही.
एकदा माशाचे तुकडे आपण कढईमध्ये टाकले की साधारण एक पाच मिनिटे थांबून आपल्याला ते एकदा परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच थोडे वर खाली करून घ्यायचे आहेत त्यांना. मित्रांनो, याच्यामध्ये सध्या पाणी घातलेले नाही, त्यामुळे माशाचे जे तुकडे आहेत ते तुटण्याची शक्यता फार कमी असते. साधारण अर्धे म्हणजे पन्नास टक्क्यापर्यंत मासा शिजला की आपल्याला त्यामध्ये गरजेपुरते पाणी घालायचे आहे. आजची रेसिपी ही करी प्रकारची नाही आहे, त्यामुळे आपल्याला फारच थोडे पाणी वापरायचे आहे. मासे पन्नास टक्के शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वाटणाचे पाणी घालायचे आहे. जास्त पाणी घालायचे नाही मित्रांनो, ज्या भांड्यात आपण वाटण घेतलं होतं फक्त त्या भांड्यात तयार झालेलंच पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. साधारण पंधरा मिनिटे शिजल्याच्या नंतर आपले मच्छी रेसिपी ही व्यवस्थित तयार होते. मित्रांनो, ही रेसिपी जास्त पातळ नाही, त्यामुळे हिला तुम्ही मच्छी मसालासुद्धा म्हणू शकता. तर तयार आहे आता आपली रेसिपी. या जेवण करायला.